Good morning guys, आज आहे दिवस दुसरा.
Good morning guys.
सो बघा, मस्त गणपती बाप्पाची पूजा वगैरे केली आहे आणि आज आम्ही जाणार आहे मामाकडे. तो आता मामा येणार आहे आम्हाला घ्यायला.
वटपौर्णिमे.
सो वटपौर्णिमा स्पेशल. आता गावच्या साईडला कशी वटपौर्णिमा करतात ते आपल्याला बघायला भेटणार आहे. सो बघू शकता तुम्ही बाहेर. मावशीने बघा काय भारी सजवलंय. हे मावशीचं घर, ही जगू. बाहेरचा व्ह्यू पण खूप भारी झालाय. सो आता आम्ही थोड्या वेळातच निघू आणि निघालो का तुम्हाला भेटतो. मामा येईलच. आमची आताच तयारी झाली बघा. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
कालचा दिवस खूप भारी गेलाय. आता आम्ही
सकाळी कितीही लवकर उठलं तरी असं वाटतं खूप लेट झालंय.
सकाळी किती 5 वाजता उठलेलो, पण असं वाटलं की 12 वाजले. <laughs> खूप मजा आली. सो कंटिन्यू राहा, बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय. सो गाईज, आम्ही आलो मामाच्या गावी.
कोंबडीचे पिल्ल बघा.
मग अशी आम्हाला जास्त ब्लॉग नाही घ्यायला भेटला. आता आम्ही आलो मामाच्या बगीच्यात. थांबा, तुम्हाला दाखवते 2 मिनिटं.
कोंबडीचे पिल्ल बघा.
हे बघा कोंबडीचे पिल्लू. हे बघा मामाचा बगीचा. हे बघा बालिश कोंबडीची पिल्लांना पकडते. तिची मम्मी मारेल तुला.
गेली बघ कुठं.
जगो, तिची मम्मी मारेल तुला. हे मामाचा बगीचा. आम्ही मामाच्या बगीच्यात आलोय. बघूया काय आहे का, कुठलं फल दिसतंय का, काय दिसतंय.
तो कोंबड्या बघ कशा.
मामाचं फणसाचं झाड कुठे गेला? हे बघा काय, तिथे केळी आली आहेत.
तुला पेरू आले.
कुठे पेरू?
ते पेरूचं झाड आहे.
कुठे दिसतात पण पेरू तुझ्या?
आहे ना.
हा, हे बघा काहीच पेरू तुम्हाला दाखवते, थांबा. पेरूचं झाड आहे. हे बघा पेरू. हे बघा पेरू आहे भारी. इथं पण आहे. खूप ओळखायला नाही ते. खूप प्रकारचे झाड आहेत इथे, पण ते मला ओळखायला नाही ते. बघा, हे पण कसलं तरी झाड आहे. कसलं आहे कमेंट करून सांगा नक्की. I think हे आंब्याचं झाड. हा, आंब्याचं झाड ओळखायला येतं. लाज वाटते का श्रद्धा कोकणी? इकडे ये.
ही पोरगी बघा कशी फिरतीये. <laughs> कसं वाटतंय? काय भेटलं तुला?
भारी भारी.
काय शोधलंस?
कोंबडीला पकडत होती, पकडली पिल्लू.
ही बघ इथे कोंबड्यात पकड.
या नाही ते पिल्लू.
काय जे बघा चिक्कूचं झाड आहे हे, बरोबर ओळखलं काहीतरी. पहिल्यांदा चिक्कू पण आला एक बघा, म्हणजे छोटे छोटे येतात. थांबा तुम्हाला दाखवते, पायाखाली बघून चालावं लागणार आहे. हे बघा, हे बघा छोटे छोटे चिक्कू, अजून मोठे चिक्कू नाही आले, कारण की हा पाऊस कसा मध्येच पडला ना, त्याच्यामुळे झाडांची नुकसानी झाली आहे. आता मामा बनवतोय, नको आता मामा हे सगळं बनवतोय, सगळं नीट करणार आहे.
पिल्लू तोडू मी?
बघा खूप खूप झाडं आहेत. हे सगळं आधी बनवलेलं होतं, ते आता खराब झालं. बघा काजू, काजू पडलेत.
ए नारळ.
कुठे नारळ आहे का ते?
ते बघ.
अरे उचल बघू. घ्यायचे बघा छोटं नारळ, बच्ची नारळ जग्गूसाठी.
<laughs> नको दाखव माझी.
हे नीट ये ग. हे इथे मामाचं झाड आहे बघा, हे असं चिक्कूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडाखाली बघा काय. जा जग्गू बस इथे. पाळला
आय्या.
छोट्या पोरांसाठी.
अरे वा.
गाईज गाईज पोरगी पडली पडली डायरेक्ट, जे काढण्याच गेली त्याची. सो आपण आता म्हणजे मामाचं घर पण बघूया आणि पुढे जाऊन पण बघूया.
बंद कर.
चलो. सो गाईज तिकडे
गाईज, आम्ही वटपौर्णिमेसाठी आलो होतो शूट करायला की काहीतरी चांगलं मस्त आम्हाला समजेल.
डेंजर आहे तिकडच्या बायका.
तिकडे डेंजर आहे बाई, कोणाचा धागा सुटतोय.
नाही बट ते लोक वट पुजतात, ते लोक वट पुजतात. आणि आता आम्ही आलो इथे रोडवरती. सो आता आम्ही थोड्या वेळ जाऊ मामासोबत कुठेतरी फिरू. सो कंटिन्यू राहा.
नदीवर जाऊन
नदीवर जाणार आहे, हां आज जाणार आहे नदीवर, नक्की जाणार आहे. त्याच्यानंतर आता 2 दिवस बाकी आहेत फक्त, मेरे बडी आने वाले.
खूप एन्जॉय, खूप खूप एन्जॉय करणार आहे आम्ही.
सो खूप मजा येणार आहे अजून.
आमचा व्लॉग तुम्ही बघत जा.
So stay tune. So guys, गावाला वट पूजायला थोडं लांब जावं लागतं. सो अशा बायका सर्व एकत्र जमून मग वट पूजायला जातात. हां.
नदीवर. सो बघा, मामीसोबत चाललोय. हे बघा जग्गू आमची.
बापरे, रस्ते लय भारी इथे.
रस्ते बघा.
एक मैत्रीण का नाही आली ग?
अगं ती नाही आली.
मैत्रिणी आणि काय आमच्याकडे पण पोरं आहेत असं काय नाही.
हे बघा गाईज, रस्ते बघा, रस्ते रस्ते.
आपण
इसको बोलते स्टँड.
नदीला जायला स्ट्रगल.
मस्त पावसाने वातावरण केलं, पण पाऊस काय पडत नाही. जगू दिसते का मी बघ?
दिसते.
कुत्रा पण आलाय गाईज आमच्यासोबत.
अरे पांडुरंगा,
हा बघा.
हे आपण इथलं सोडून जाऊ पाणी द्यायला.
थांबा.
येऊ दे कुत्रा, तू खाऊ दे.
कुठे?
तो कुत्रा आला बाई, असा रस्ता आहे.
हा बघ. बघितलं का गाईज रस्ता बघा.
आता दीदी सांगू, पाणी आहे ना भरपूर असतो.
हा. हा.
आता पाणी सगळं खाली आहे. आता बघ किती गवत झालं, ह्यानी मच्छर चावते.
गाईज बघू शकता तुम्ही किती जंगल आहे. जंगलाच्या मधून वाट आहे आणि आम्ही चाललोय. कसं वाटतंय जगू?
भारी. इथं काय नको, फक्त खाली चावायचं.
कसं आहे का आमचं कोकण कसं आहे?
गवत बघ किती झालं.
भारी आहे कोकण.
सगळे थांबा, तुम्हाला भेटतो आम्ही तिथे जाऊन. नदीवर जाऊन आलो. हे बघा नदी. आज पाणी कमी आहे पावसामुळे. ते बघा मामी आता वरती चढतोय.
पावसामुळे पाणी कमी आहे.
बघा बुट्टी.
ए बुट्टी का?
बोलते मी नाही येणार, बोलते खाली.
पाय दुखतात दीदी.
दमलो. माझी मामी दमली,
पाय दुखतात चढायला.
मामी दमली, आम्ही पण दमलो. घाम बघा किती. बायकांनी वट पौर्णिमा होती तर टिक्का लावलेला, तर बघा तो टिक्का पण तसाच राहिलाय, जात नाहीये.
डोकं दुखायला लागलं माझं.
थांबा काही वरती जाऊन करतो. गाईज, आजचा आहे दिवस तिसरा. कालचा व्लॉग जास्त घेता नाही आला, सो तो खूप छोटा झाला आहे. सो आज कंटिन्यू करतोय हा व्लॉग. तर आता आम्ही चाललो आहे माझ्या गावी, म्हणजे पप्पांच्या इकडे. आता मम्मीच्या इकडे होतो ना असं. सो आता आमची तयारी वगैरे झाली आहे, बॅग पॅक पण झाली आहे. हे बघा, ही बॅग नाही घेऊन जाते. आम्ही परत 2 दिवसांनी येणार आहे. आम्ही परत 2 दिवसांनी येणार आहे. हे मी नुसती फिरते इकडे तिकडे. आता मेरा भाई आ रहा है, सो तो आला की निघू. मावशी पण नाही घरात, मावशी पण बाहेर गेली आहे. तर आता मावशी पण येईल. सो मावशी आली की मग निघूया. सो कंटिन्यू राहा, बघूया. कालचा ब्लॉग जास्त घेताच नाही आला, कारण की आम्ही आलो नंतर थोडी कामं वगैरे होती ती केली, मग त्याच्यामुळे राहिला. आणि रात्री पण आम्ही लेट घरी आलो, सो म्हणून. सो कंटिन्यू राहा.
वाट बघतोय पावसाची.
सो गाईज, मी आली आहे माझ्या गावी फायनली. सकाळी मला व्लॉग नाही घेता आला कारण की आम्ही गाडीवरती आलो आणि आम्ही आता आलो आहे फिरायला.
हाय गाईस,
सो माझ्यासोबत माझे कजिन्स आहेत. हे बघा, नंदू हाय कर, श्रुती जी हाय कर. सो आम्ही आता चाललो आहे, असेच राऊंड मारायला आलो आहे. आम्ही मंदिराच्या इथे चाललो आहे. बघा काय भारी आणि पावसाचा व्ह्यू झाला आहे. सो कंटिन्यू राहा, बघूया आपण पुढे. आई बसली आहे, आईला आवाज देऊया. कसं वाटलं आमचं गाव?
एकदम भारी आहे, मज्जा.
आम्ही 2 दिवस मामाच्या गावी होतो, मावशीच्या गावी होतो.
पाऊस पडू दे फक्त, मज्जा येईल अजून.
हा आता वातावरण झालंय तसं, पण पाऊस पडतोय की नाही काय माहिती. आई बसते.
मस्त भिजूया गाईस.
आई बरी आहेस ना? <laughs> सो गाईज, इथं आई भेटली, आईशी गप्पा मारल्या. आता आम्ही चाललोय भैरीदेवी आईच्या मंदिरात. सो तुम्हाला दाखवते. आम्हाला तरी आतमध्ये जायचं नाही, तर तिथलं शूट जग्गू घेईल, जग्गू दाखवेल तुम्हाला मंदिर. सो आम्ही बघा आता आलोय समोर.
मला नाही येत.
बघा <laughs> गाईचा आवाज आला नाही.
पोरीला चालतं. हो तर.
सो ही आमची ग्रामपंचायत.
गाईज, वर्षानंतर मी अशी माझ्या कझिनसोबत बाहेर आली आहे. खूप भारी वाटतंय. गणपतीनंतर मी आता आली आहे, तर खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. कसं वाटतंय का मी आले तर?
आनंद ही आनंद.
<laughs> तुला कसं वाटतंय?
मस्त.
तिला असते नुसती आणि ही फुटेज खायची कामं करते. <laughs> यांची पाण्याची टाकी, ही आमची ग्रामपंचायत, ही गावाची अशी आहे. गाव इथे गाव संपतो ना?
येस.
हा, इथं गाव संपतं. आणि आमचं गाव खूप मोठं आहे, पण आतमधून नाही कुत्रे काय नाही करणार.
कुत्रे पुढं
चल,
नाही, तुलाच सांगते मी.
हे बघा इथे आरोग्य मंदिर, म्हणजे आताच हे बांधलं.
मी नाही घाबरत.
काय बोलतात ह्याला? हॉस्पिटल.
भिजायचं सोडून येईल, पावसाला टेन्शन येतंय.
हॉस्पिटल बांधलं. बघा किती भारी ग्रीनरी आहे. ती कुत्री भुकतात इथे आणि ते गाय पण आहे. सो तिला मी तर घाबरते, सो मी जरा लांबून चालते.
You you
<laughs> यो गाय यो. सो मी जरा खाली उतरते, वेट. हे बघा, जा जा
नाही बाई, गाय मारते.
अगं नाही मारत.
चल. अगं नाही, आमच्या काल मागे गाय लागलेली म्हणून आम्ही गाईला घाबरतोय. आम्ही दोघी काल मामाच्या इथे बसलेलो, तर आम्ही फक्त दरवाजा उघडायला गेलो, म्हणजे आतमध्ये जाईल गाय म्हणून, पण ती आमच्या मागे लागली
आमच्या मागे गाय लागली होती.
तिला आवडतो कुत्रा.
म्हणून ते आमच्या मागे आली डायरेक्ट आम्ही घरात. हे बघा गाय,
कशी धरते बघ.
सो असं भारी वाटतं.
कुत्रा पडलाय मला एक.
इथे क्रिकेट खेळतात ना?
हा.
हे बघा इथे क्रिकेट वगैरे खेळतात पोरं. ही आमची पाण्याची टाकी, ही बघा.
ही पण येते पोरं तर दिसत येताना नाही.
तिचं असं म्हणणं आहे की माणसांपेक्षा कुत्र्यांना जास्त जीव लावावा आणि तिला कुत्री खूप जास्त आवडतात.
पाऊस येतोय.
घोड्याचा आंबा बघायचा का आमच्या इथला? हा.
कोणता आंबा सांग ना त्यांना कोणता.
घोड्यातला.
तिकडे पाठीमागे.
हे काय
घोड्यातला आंबा आहे ग, पाठीमागे
बघा काहीच, म्हणजे कोकणामध्ये एकाच आंबा फक्त एकाच प्रकारचा नसतो, तर खूप प्रकारचे असतात.
भेटेल. नाही दीदी, घोड्यातला आंबा ह्याच्या पाठी आहे ना. खूप ह्याच्यावर आंबे होते, पण आता ही आंबे गेल्यावर आले.
इथे ना तुटलेली पिंडी पण आहे.
ती काय आता फक्त झाडच दाखवणार आहे.
म्हणजे आता भेटणार ना आपल्याला एक पण असा बघायला करवंद वगैरे.
नाही, चुकून भेटला तर एक. हा, ती भेटू शकतात, पण आतमध्ये इथे कुठे करवंद मिळते?
करवंद भेटतील.
दादा होता घरी पण दादा झोपला नाही, तर दादाला घेऊन गेलो असतो आपण आता
हा,
मागायला
त्याच्यामुळे.
हे बघ तुझे पप्पा बाबा.
पप्पा आले आले, मोठे पप्पा गेले माझे, ते कामाला गेलेले, सो आता ते घरी आले. सो मी तुम्हाला घरी जाऊन सगळ्यांना मिळवेन माझ्या फॅमिलीला.
त्याच्या खाली ना पेंडी आहे तुटलेली.
कुठे आहे हे बघा गाईस,
कुत्रा चावला. अश्विन का बोलू मज्जा येते कुत्रा.
घोड्यातला आंबा.
किती भारी. इथे सगळे आंब्याचे झाडच आहेत आणि हे इकडे आमचं भैरीदेवीचं मंदिर आहे, ते दिसणार नाही.
जा मला. आंब्याची झाडे असून काही फायदा नाही, सर्व आंबे गायब झाले आता.
कुठे आहे का? हा हे बघा भैरीदेवीचं मंदिर, हे एवढं असं आतमध्ये आहे
काजूची बिया.
घोड्यातला आंबा.
पण ते तुम्हाला दिसणार नाही.
एक भेटली तर भेटेल.
सो थांबा, मी तुम्हाला दाखवते भेट. गाईज हा आमचा हत्तीचा डोंगर, हे बघा, Because त्याचा शेप आहे ना तो हत्तीसारखा आहे.
जननी डोंगर.
काय नाव आहे त्याचं, दुसरं नाव काय?
तोच आहे हत्तीचा डोंगर.
नाही, दुसरा काय?
वाघीर बाबा मंदिर.
जवळून आहे ना काहीतरी.
जननी डोंगर काय बोलतात?
हा, आणि इथे खाली जनीचा डोंगर आणि इथे खाली एकदम खालती आहे ना, म्हणजे आमचं देव आहे वाघिरबा आमचा,
जनीचा डोंगर, जनीचा डोंगर. वाघीर बाबाचं देव आहे.
तिथे आमचं देऊळ आहे एकदम एकदम, म्हणजे बोलतात ना त्या डोंगराच्या पायथ्याशी आहे. आम्ही गेलेलो उन्हाळ्यामध्ये आल्यावर, आता खूप जास्त झाडं वगैरे झाली आहेत, सो जायला नाही भेटत.
आता तर रोडच पुरा चेंज करून टाकले. हे अण्णा वगैरे गेलेले तेव्हा पुरा पुरा बदलून टाकलं.
आणि हा आता इकडे सगळं रोड वगैरे बनतात ना, तर मग.
इकडे MIDC होती ते सर्व चेंज करून टाकलं, रोडच नव्हता भेटत.
आणि हे बघा इथून जनीचं देव आपला कोणता भैरीदेवीच्या मंदिरात जायचा रस्ता.
भैरी देवीचं मंदिर.
सो चला गाई, 14वीची पोरगी आणि ही 7वीची पोरगी
सो आपण इथेच थांबावे. जीविका चलो.
आलं मंदिरात येते. गाईज हा कोणता फूल आहे तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुला माहिती आहे नाव काय?
नाही अजिबात.
सो आता आम्ही चाललो मंदिराच्या इथे. सो चला आपण मंदिराच्या इथे जाऊया.
तुम्हाला तुला पान देतो म्हणून. कुठे ते बघ दीदी, असं ओय दीदी, असं असं हातात असं कर, त्याचा वास येईल.
आम्ही इकडे आंबे तोडायला आलेलो मागच्या टायमिंगला. हे बघा इथे मंदिर आहे. अजून मंदिराचं काम झालं नाही आहे.
नाही, तुम्हाला ताण लागली असं आणि 5 वाजे 24 तास पाणी चालू.
हो का? कॉल आला. गाईज हे बघा करामत चढली आहे बघा कुठे.
चालू केलास काय?
हे बघा ही पण बालिश.
दे हात दे मला, हात दे, हात दे.
नको जाऊ दे.
<laughs> या मुंबईच्या पोरींशी नाही व्हायचा.
पावसाला पाऊस दे मला हात दे.
आणि
चालू केलास काय? काय कर ना बरं.
गाईज चढले फायनली.
रेतीवरती चढला बघ पावसात यार, पाणीच नाही.
आई गाईस तिथे
हे भैरी देवीचं मंदिर आहे आमच्या, ते अजून बनतंय, काम चालू कन्स्ट्रक्शनचं. आणि हे बघा ह्या पोरीचे काय करामत चाललेत. ती बोलते की इथे पाणी पण भेटतं, पण इथं पाणीच नाही येत. नाही येते पाणी. पास व्हायला टाइम लागेल. तो पाईप किती मोठा आहे बघ.
नाही येत.
जी इथे <laughs> गाईची बघा येडेचाळे करतेय. अरे खाली फुकट पाणी येतोय, पण पाऊस येतोय, तर तुम्हाला पाण्याची काय गरज आहे? हे बघा 11वीची पोरगी ना 14वीची पोरगी, ही 14वीची आणि ही 11वीची.
ए माझी फोटो काढ, फोटो फोटो
सो गाईज हे आहे आमच्या भैरी देवीचं मंदिर.
चला दर्शन घ्यायला.
जा दर्शन घ्यायला.
नाही आपल्याला दर्शन घ्यायला.
आपल्याला नाही जायचंय पण सॉरी. सो गाईज आता आम्ही थोडं पुढे जातो, कंटिन्यू राहा. थांबा जरा, आम्ही फोटोज वगैरे क्लिक करतो, मग तुम्हाला भेटतो.
शंकराच्या मंदिराच्या इथे. खाली बघ मगाशी
काढून झालेत आता. हे बघा इथे,
हा दीदी शाणी आहे ना, झोंबी झाली झोंबी.
हे बघा कुठे झोंबी झाली आहे.
ती बघ तिथे झाली.
हे बघा तिथे झोंबी पण झाली. कुठे हे मला नाही दिसत आहे, त्यांना दिसतंय.
कुठे झाली? झाली बंद झाली.
काय झोंबी
झोंबी, गायींची झोंबी होते ती.
म्हणजे?
अगं एकमेकांना मारतात ते.
अरे ती नाही ना
हे बघा. सो आमचे फोटोज काढून झालेत, आता आम्ही चाललोय.
टाइम
आपल्याला कुठे चाललोय?
ऐ
शंकराच्या मंदिराच्या इथे ना?
शंकराच्या मंदिर.
शंकराच्या मंदिराच्या इथे जाऊ आणि मग तिथून घरी जाऊ.
चला
काय बोलशील माझ्या व्लॉगमध्ये?
पडेल बिडेल.
काय बोलू ब्लॉग मध्ये तुझ्या? आमच्या इथे घरातलीच गेली चला तिथे
हाय गाई,
गाईस 11वीची पोरगी आणि 14वीची पोरगी मारते मला.
असू दे, ती किती काय झालं तरी मोठी आहे ती.
गाईस
चला तर नेक्स्ट ब्लॉग आम्ही तिला मोठ्यांची करू दे.
बिनलाजे, तुला लाज वाटते? तू माझ्यासोबत राहतेस ना
मग
किती काय झाले तरी दीदी आहे ती.
मग.
तुझ्यापेक्षा हायटीने मोठीच आहे मी.
हा मग हायटीने मोठे म्हणून काय? 2700 मी 2006ची आहे, समजलं ना?
कसं पण असू दे, पण हाय ना, असं नसतं.
हा मोठी आहे मी, समजलं ना? असंच असतं, हाईट कशी असू दे, तुझ्याहून मोठी आहे, समजलं ना?
बसलाय ना.
हां, म्हणून मला कॅमेरा असा खाली करायला लागतंय. सकाळीच मी आलो आता शंकराच्या मंदिराच्या इथे.
मार खायची कामं करतेस.
थांबा, असं भेटतो तुम्हाला तिथे जाऊन.
Next blog.
काय द्या बघा पागलपण. गाईच कुत्री दगडे मारतात आम्हाला.
एक पण दगडीचा नेम लागलेला नाही आहे मला.
गाईज आम्ही आलोय आता आमच्या मंदिराच्या इथे.
आम्ही आलोय मंदिराच्या इथे. हा आमचा तलाव आहे. तिथे सगळे फोटोशूट, सॉरी फोटोशूट ना, मच्छी वगैरे पकडतात.
वडाला फुल.
आता कसं व्लॉगमध्ये जातो ना. आणि आता आम्ही आलो मंदिराच्या इथे. सो थांबा, मंदिर दाखवते तुम्हाला.
गाडी आली सांग.
शंकराचं मंदिर.
शंकर मंदिर.
ए हे घे ना, आतमध्ये जाऊन दाखव ना असं थोडंसं.
नाही, लॉक आहे.
नाही, इथून दाखव ना. अगं हे तर दाखव माझा.
पावडर अगं सांगत पण नाही. मी बोलते तेव्हा सांगत पावडर फुटली आहे.
गाईज इथे मच्छी पकडतात. तलाव आहे आमचा आणि इथे सगळे मच्छी पकडतात.
मच्छी.
सो आम्ही आलो तिथे शंकराच्या मंदिराच्या इथे. सो हा आहे आमचं शंकराचं मंदिर.
ओय, इकडं.
हे बघा गाईज, हे इथे आता आमच्या इथे कंटेनर आलेलं आहे.
त्याचा मुवमेंट कॅप्चर करायचा ना येडी.
गाईज काय काय चंद्र दिसत नाही, सूर्य दिसत नाही. सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गई.
हिला दिवसात चंद्र बघायचं. येडी झाली का?
तो गाईज आम्ही आता आलो फिरून, घरी आलो.
हे वन साईड.
हे बघा,
छोटा पॅकेट बडा धमाका.
हे माझं घर आहे. हे बघा, हे आमचं नारळाचं झाड आहे.
हा, ह्याच्यात तर किती मस्त मस्त फोटो येतात ह्याच्यात.
खूप भारी व्ह्यू येतो.
आता पाठून तिकडे जाऊन जर असं घेतलं असतं मस्त.
हे आता अर्ध घर बांधतायत, अर्ध बांधलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, और ये मेरा घर रे. इथं घरात कोणच नाही. आई वगैरे काय माहिती कुठे गेली. नानी बसली तिथं. नानी हाय कर. नानी दिसत नाही, थांबा दाखवते तुम्हाला नानीला पण. हाय कर. हे बघा नानी माझी बसली इथं. माझी काकी, दुसरी काकी इथे. आई कुठे गेली आई? अगं बाहेर ये तू. मी चप्पल घातली, इथं आजी बसली माझी. आजी हाय कर, हाय कर, हाय कर. हा इकडं आई बाप्पा बसलेत.
दीदी इथं सिंगर अण्णा.
इथं बाबा बसले. ते इथं आई आतमध्ये आहे. आता मी चप्पल घातली तर मी आतमध्ये नाही जात.
आता आम्ही इथे गेलेलो शंकराच्या मंदिराच्या इकडं.
इथं आई कचरा काढते.
आईला
हे बघा.
दीदी.
हो थांब. आई बरी आहेस ना? हो मी बरी आहे. काय
आले काय तुमच्या आले.
इथं आई, आई आली इथं.
मग आई कशी आहे?
आई कचरा काढते. मस्त आहे.
मस्त आहे काय?
हो.